नमस्कार मित्रांनो. खरोखरच म्हणजे सारखे व्हिडिओ टाकले, परंतु मध्येच दोन तीन दिवसाचा गॅप पडला आणि आणखी मनाला थोडीशी चालना दिली आणि एखादा व्हिडिओ आपल्या पुढ्यामध्ये ठेवावा अशा उद्देशाने आपल्या पुढ्यामध्ये आणखी एखादा व्हिडिओ टाकावा या उद्देशाने आपल्या पुढ्यामध्ये व्हिडिओ टाकतोय. तर त्याबद्दल आपल्याला विनंती आहे की आपण माझा व्हिडिओ जर आवडला तर तो नक्की शेअर करावा, चांगल्या गोष्टीची विचारांची पेरणी करावी, हा एक माझ्या मनामध्ये विचार आहे म्हणून आपल्या पुढ्यामध्ये मी ठेवतोय. तर बहिणाबाई चौधरी ह्या अशिक्षित महिला आहेत आणि अशिक्षित महिला ही सुशिक्षित माणसांना, सुशिक्षित कुणाला म्हणायचं, शिक्षित कुणाला म्हणायचं, तर त्याच्याबद्दल बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे आणि शरीराला श्रमाकडे घेऊन जाणारे शिक्षण. तरी पण बहिणाबाई चौधरी यांनी जात्यावरच्या ओव्या या सांगून बी एच्या पाठ्यपुस्तकामध्ये त्यांच्या ओव्या समाविष्ट केल्या आहेत. तर त्या ओव्या अशा पद्धतीच्या आहेत की जसा आला तसा न बोलता निघून गेला त्याला पाहुणा किंवा वक्ता म्हणू नये. त्यानंतर पाहुणा किंवा वक्ता म्हणू नये, वाऱ्यानं जे हलत नाही त्याला पान म्हणू नये, चांगल्या गोष्टी जे ऐकत नाही त्याला कान म्हणू नये, उपाशीपोटी झोपवते तिला रात म्हणू नये, जिला पाना फुटत नाही तिला गाय म्हणू नये, जिच्या जिला काना ओळखत नाही तिला माय म्हणू नये, आणि जिच्यामध्ये भाव नाही त्याला भक्ती म्हणू नये, जिच्यामध्ये जीव नाही तिला शक्ती म्हणू नये. अशा पद्धतीच्या ज्या ओव्या आहेत तर त्या ओव्या बी एच्या पाठ्यपुस्तकामध्ये आहेत आणि या ओव्या बहिणाबाई चौधरी ही अशिक्षित महिला सुशिक्षित माणसांना सांगते. एवढं मोठं तितकंच खरं आहे बरं, यावर नक्कीच विचार करा मित्रांनो. धन्यवाद.